शेतकरी मित्रांनो, आपण आज ऊस लागवडीबद्दल माहिती घेणार आहोत. तर पारंपरिक पद्धत आणि AI artificial इंटेलिजन्सने कसं जास्त उत्पन्न काढतो ते आपण प्रात्यक्षिकपणे दाखवतोय. हे बघा, पारंपरिक पद्धतीने केलेला जो ऊस आहे, हे 86032चा ऊस आहे. 7 बाय 1.5 फुटावरती लागवड केलेली आहे. साधारणतः याची उंची बघा जास्तीत जास्त 15 फूट झालेली आहे आणि एकूण फुटवे 5 ते 6 फुटवे आहेत. आणि हे जे एकूण पेरे 18 ते 21 पेरे आहेत फक्त. आणि ही कांद्याची जी जाडी आहे सर, ही 29 मिलीमीटर फक्त. आणि पानाची जी रुंदी आहे ही पण एकदम कमी 4.3 सेंटीमीटर. तर याचं उत्पन्न जास्तीत जास्त 60 मेट्रिक टन काढू शकतो पारंपरिक पद्धतीने. मात्र आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सने जर वापर केला तर जास्तीत जास्त याच्या दुप्पट 120 टनापर्यंत उत्पन्न काढू शकतो. हे बघा, 86032 वाण आहे. 7 फुटाचं अंतर आहे आणि 1.5 फूट 2 रोपातलं अंतर आहे. ह्या ऊसाची उंची जी आहे 20 फूट आहे आणि ह्याची एकूण 10 फूट आहे. तर ह्याची कांडीची जी जाडी आहे ती बघा एकदम जास्त म्हणजे 35.90 मिलीमीटर आहे. आणि पानाची रुंदी पण बघाल तर हे बघा, पानाची रुंदी सुद्धा जास्त 5.8 सेंटीमीटर आहे. आणि ह्याचं उत्पन्न 120 टन म्हणजे जवळजवळ दुप्पट काढू शकतोय. आणि ह्यात शर्करा प्रमाण जे आहे 18% आहे. त्याचबरोबर सर ही जी मशीन आहे या मशीनमध्ये सर्व ऑटोमॅटिकली सोलारवरती चालणारी मशीन आहे. याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये आपण आर्द्रता बघतो आणि तापमान दोन्ही बघतोय आणि पूर्णपणे वाऱ्याच्या याच्यावरती चालणारे आहे, सोलारवरती आहे. आणि इथे सुद्धा एक सेन्सर लावलेला आहे, ते आपण आपल्या मोबाईलद्वारे बघू शकतो. हे अशा प्रकारे आपण दुप्पट उत्पन्न काढू शकतो. धन्यवाद.